नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, रक्षाबंधनापूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांना खुशखबर, महागाई भत्ता वाढणार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, देशातील सुमारे 1 कोटी जनरल गव्हर्नमेंट employess आणि पेन्शनर्स यांच्यासाठी मोदी सरकारकडून एक दिलासादायक बातमी समोर येत आहे. रक्षाबंधनापूर्वी त्यांना महागाई भत्त्यामध्ये वाढ मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या 55% असलेला DAमध्ये जुलै 2025मध्ये वाढ होऊ शकते. मीडिया रिपोर्ट्सनुसार काय सांगतात या संदर्भात आपण सविस्तर बघूया. मीडिया रिपोर्टनुसार यंदा जुलैसाठी 3% DA वाढीची शक्यता आहे. ही वाढ ऑक्टोबर 2025पर्यंत कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकते. सणासुदीच्या काळात ही वाढ मोठा दिलासा देणारी ठरेल. मात्र याबाबत सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. DAची गणना कशी केली जाते या संदर्भात आपण सविस्तर बघूया. DA ठरवण्यासाठी Consumer Price Index for Industrial Workers वापरला जातो. मागील 12 महिन्याच्या CPIचा सरासरी आकडा काढून 7 पे कमिशन्सच्या फॉर्म्युलाप्रमाणे DA निश्चित केला जातो. नवीन DA किती असू शकतो या संदर्भात आपण सविस्तर बघूया. जुलै 2025साठी CPI IW सरासरी अंदाजे 143.3% इतकी आहे. यावरून अंदाज बांधला जातो की नवीन DA सुमारे 58 टक्क्यांपर्यंत पोहोचू शकतो. म्हणजे सध्या मिळणाऱ्या 55 टक्क्याच्या तुलनेत 3% वाढ होण्याची शक्यता आहे. पगारावर किती परिणाम होईल या संदर्भात आपण सविस्तर बघूया. जर एखाद्या कर्मचाऱ्यांची बेसिक सॅलरी 25,000 असेल तर सध्या तो 13,750 DA मिळवत आहे. DA 58% झाल्यास हा आकडा 14,500च्या आसपास जाईल. म्हणजेच 7,050चा थेट फायदा कर्मचाऱ्यांना होईल. सेवन्थ पे कमिशन अंतर्गत DA वाढ. ही वाढ सेवन्थ सेंट्रल पे कमिशन अंतर्गत शेवटी DA वाढ असणार आहे, कारण हा आयोग जानेवारी 2016मध्ये लागू झाला होता आणि डिसेंबर 2025ला संपणार आहे. त्यानंतर आठवा वेतन आयोग लागू केला जाणार आहे. 18th पे कमिशनबाबत ताजे अपडेट्स या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सध्या 18th पे कमिशन्सबाबत कोणतीही अधिकृत घोषणा किंवा सदस्याची नियुक्ती झालेली नाही. मात्र कर्मचारी संघटनांनी आपल्या मागण्या सरकारकडे सादर केल्या आहेत. अंदाज आहे की आठवा आयोग जानेवारी 2026पासून लागू होईल आणि सॅलरीत 14% पर्यंत वाढ होऊ शकते. बघा तर मंडळी, पूर्वीच्या वेतन आयोगाशी तुलना या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सेवन्थ पे कमिशन्स लागू झाल्यावर पगारात 2.57 पट वाढ झाली होती. मात्र आठव्या आयोगात अपेक्षित वाढ त्यांच्या तुलनेत कमी असू शकते. तरीही महागाईच्या तुलनेत ही वाढ महत्त्वाची ठरेल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.